तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवस पूर्वी ना ही इलेक्ट्रिक सायकल मी घेतली होती आणि आता एक महिना झाला आहे आणि एक महिन्यानंतर रिव्ह्यू म्हणजे सायकल कशी आहे हे सांगण्याचा आता टाईम आला आहे. आणि एक महिन्याचा हा जो रिव्ह्यू आहे ना, ज्या प्रत्येक गोष्टी मला अनुभव आला ना तोच अनुभव मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खरं सांगायचं झालं ना तर आमच्या तालुक्यात बऱ्याच सायकली कमी आहेत, इलेक्ट्रिक बाईक बऱ्याच आहेत. आणि जिथं जिथं मी सायकल घेऊन जाते ना, मार्केटमध्ये गेलो, गावात गेलो, कुठेही गेलो, प्रत्येकजण विचारतंय कितीला घेतली, प्राईस किती, त्याच्यानंतर मग चालतंय किती, बॅटरी चार्ज होतंय काय, त्याच्यानंतर मग चांगली आहे काय, कुठून घेतली, बऱ्याच म्हणजे बऱ्याच प्रश्न विचारतात. तर ह्याच प्रश्नांचा उत्तर ना मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि तुम्हाला मी सांगणार आहे की सायकल नक्की माझ्यासाठी चांगली आहे की वाईट किंवा मी फसलो, ह्या सर्व गोष्टींचा उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर पहिले ना तुम्ही सायकल बघा, ही अशी सायकल आहे मित्रांनो. आणि पहिलाच प्रश्न विचारतो मला कोणी, तुम्ही जरी आलात ना तरी तुम्ही पहिला प्रश्न मला हेच विचाराल की ही सायकल नक्की घेतली कितीला. तर मी ही सायकल घेतली 23,500 रुपयाला. आणि कुठून घेतली याचा जर उत्तर असेल तर ही घेतली मी ॲमेझॉनवरून, ऑनलाईन पद्धतीतून घेतले मी. आणि बऱ्याच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ही सायकल आहे, बऱ्याच म्हणजे पूर्ण ह्याच्यावर आहे. त्याची स्वतःची साईटसुद्धा आहे, emotarad. ह्या ई मोटराईडच्या साईटवरून सुद्धा तुम्ही घेऊ शकता ही सायकल. तर मी जेव्हा घेतली तेव्हा ही ऑफर होती, नाहीतर मग ह्या सायकलची प्राईस 25,000 रुपये आहे, म्हणजे 25,000, त्याच्यानंतर थोडाफार डिस्काउंट वगैरे देऊन ही सायकल आपल्याला घेता येते. मी 23,500 रुपयाला ही सायकल घेतली. ऑफलाईनसुद्धा ही अवेलेबल मिळते. आता मी ही सायकल ना ऑनलाईन मागवली, तर ऑनलाईन मागवल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे टेन्शन असतं तो म्हणजे नक्की सायकल ठीक येईल की नाही, फसवलं तर नाही जाणार, किंवा पॅकिंग आली तर तुटफूट जर झाली तर, तुटली बिटलेली आली तर कुठं, तर असं कुठंच नाही मला वाटलं. म्हणजे मी बॉक्स पॅकमध्ये ही सायकल आली होती, पूर्ण पॅकिंग बॉक्समध्ये असते, खूप मोठा बॉक्स असतो हिचा. तर या बॉक्स पॅकिंगमध्येच ही सायकल येते आणि सर्वात सेफ्टी, मी सर्व सामान काढला ना, एक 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 काढला तर सर्वात चांगलं सामान होतं, म्हणजे कुठलंही मला या सायकलमध्ये तूटफूट मला कुठंच भेटली नाही. आणि त्याच्यानंतर ही सायकल कशी येते ना, कारण सायकल आल्यानंतर मग आपल्याला तिथं घरीच आपल्याला फिट करावी लागते, म्हणजे सायकल एखादा फिडिंगवाला काय बोलवायची काही गरज पडत नाही, कोणी सायकल हिला फिट करू शकते. त्याच्यामध्ये सायकल कशी येते ते मी तुम्हाला सांगतो. हा बघा, हा जो इथून जो पोर्शन आहे ना, हा जो सोपक्सर, त्याच्यानंतर हा जो आहे दांडीचा एरिया, त्याच्यानंतर हा जो मागचा टायर जो आहे हा पूर्ण मागचा टायर फिटच येतो, कारण ही जी मोटर आहे ना ह्याच्यावरच आहे सर्व काय ह्याचा ह्या सायकलचा, त्याच्यामुळे ही सर्व फिटच येतं, हिला काय जोडायची गरज पडत नाही. आपल्याला जोडावी लागते सीट, त्याच्यानंतर मग हँडल, त्याच्यानंतर मग हा टायर, त्याच्यानंतर एक इथे बॅटरी, ती बॅटरी पण वेगळी येते, ते बॅटरी लावताना मी तुम्हाला दाखवतो पुढं. त्याच्यानंतर एक हे बॅटरीचा येतो चार्जर, ह्या ज्या गोष्टी आहेत फिट कराव्या लागतात. त्याच्यानंतर मग हे पॅन्डल आहे, ते सायकलचं जे पॅन्डल आहे हे पॅन्डल लावावं लागतात, हे वगैरे सर्व फिटच केलेलं असतं, चेन वगैरे सर्व फिटच करून येतं, त्याच्यामुळे फिटिंगचा काही प्रॉब्लेम नाही. हा फिट करायला मला जवळजवळ 1 तास गेला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फिटिंगसाठी येणारे जे टूल्स आहेत, जसे की स्पॅनर, स्क्रूड्रायव्हर, ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या पूर्ण ह्या गोष्टी ह्या सायकल आपल्या घरातला कुठलाही स्पॅनर किंवा स्क्रूड्रायव्हर वापरायची गरजच पडत नाही. सायकलमध्ये दोनच कलर मिळतात, तो म्हणजे एक लाल आणि जो मी हा घेतला हा कलर, या दोनच कलरमध्ये सायकल असते. आणि ही सायकल आहे ती म्हणजे emotarad. ही जर तुम्ही बघितलं ना, हे बघा, ही ब्रँडिंग आहे emotarad या कंपनीची आहे. आणि X1 हे सुद्धा काहीतरी आहे त्यांचं फंक्शन, X1 emotarad X1ची ही सायकल आहे. आणि ही सायकल जी आहे ही धोनी कंपनीची, बोलतात ना महेंद्रसिंग धोनी, या कंपनीची ही सायकल आहे. आणि ह्या सायकलची रेंज 25,000, म्हणजे सर्वात कमी असलेली रेंज आहे ती म्हणजे ही सायकल. त्याच्यानंतर मग 30,000, 35,000 घेरवाली सायकल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या लाईटी, बऱ्याच काय मग त्याच्यानंतर 50-60 हजारपर्यंत पण सायकल आहेत. तर ही सर्वात पहिली स्टार्टिंगची सायकल आहे प्राईजमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅटरी. आणि बॅटरी जर खोलायची झाली ना तर त्याच्यासाठी चावी दिली आहे. एक तर ही सायकलची चावी आहे सायकल चालू करण्यासाठी, आणि ही दुसरी आहे ती म्हणजे बॅटरी. आता बॅटरी कशी ओपन करताय तुम्हाला मी दाखवतो. इथं एक चावी आहे, इथे बघा, इथं चावी लावली ना की अशी फिरवायची आहे, अशी फिरवली ना की हिला अशी उचलायची आहे बॅटरीला खालून, अशी उचलली ना की बॅटरी निघते आपोआप. आता हे बघा, तुम्हाला इथे एक लॉक दिसत असेल, वर खाली होते. हे वर जे खाली होत आहे ना, म्हणजे आपल्याला थोडी भीती असते की जर आपण जर कुठेही पार्किंगला जर सायकल ठेवली तर सायकल नाही जाणार, बॅटरी गेली तर किंवा बॅटरी चोरीला गेली तर, त्याच्यासाठी हा लॉकसुद्धा दिला. हा जर लॉक लावला ना तर मग बॅटरी पुन्हा कोणी घेऊन जाऊ शकत नाही. हे बघा, हा जो लॉक आहे ना, बसवताना दाखवतो. बसवताना अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. ही अशी बॅटरी वरती ठेवायची, अशी एक खाचं दिल्यात आणि त्या खाच्यामध्ये प्रेस करायची, सायकलची बॅटरी बसली आणि हे लॉक करायची, लॉक झाली. आता कुठेही पार्किंगमध्ये सायकल लावली तर बॅटरी घेऊन जाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही, चोरी जाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. सायकल जी आहे ना ही दोन पद्धतीने चालते, एक तर ॲक्सिलेटरवरच आणि दुसरी पॅन्डलवर. हे जे पॅन्डल आहेत ना, पॅन्डलवरच चालते सायकल. तर ॲक्सिलेटरवर कंपनीने जो ॲव्हरेज दिलेला आहे ना हिचा, तो 25 किलोमीटर दिलेला आहे. पण 25 किलोमीटर नाही, एवढी 25 किलोमीटर नाही सायकल जात ही. मी जेव्हा चालवली ना फक्त ॲक्सिलेटरवरच, तेव्हा ह्या सायकलनी मला ॲव्हरेज दिला 18 किलोमीटर, म्हणजे 18 किलोमीटर चालली फुल चार्ज केल्यानंतर बॅटरी. त्याच्यानंतर मग कंपनीने प्लेन रस्त्यावरच हिचा ॲव्हरेज दिला असेल आणि इकडं चढण उतरण असल्यामुळं मला 18चा ॲव्हरेज दिला. माझ्या मते 20पर्यंत पण जाईल ॲक्सिलेटरवर. तर त्याच्यानंतर मग दुसरी पद्धत आहे ती म्हणजे ही पायंडलवर, फक्त पायंडल मारायचा आहे आपल्याला. हा पायंडल मारला ना तर कंपनीने ॲव्हरेज दिला 35चा, पण पायंडल फक्त मी पायंडलवरच चालवली तर मला ॲव्हरेज भेटला आहे हा 27चा, 26-27चा ॲव्हरेज मला फक्त पॅन्डलवरच मिळालेला आहे.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो बऱ्याच जणांचा की जर पॅन्डल मारली तर बॅटरी चार्ज होते का? तर असं नाही आहे, बॅटरी चार्ज होत नाही आहे. पॅन्डल मारला तर तुम्हाला ॲक्सिलेटरपेक्षा जास्त ॲव्हरेज पॅन्डलवर मिळतं, बॅटरी चार्ज होत नाही. बॅटरी आपल्याला लाईटवरच चार्ज करावी लागते. आता बॅटरी किती मिनटात चार्ज होते? बॅटरी ही जेव्हा लावतो ना आपण चार्जिंगला तेव्हा 2.5 तासामध्ये परफेक्ट चार्ज होते. 2.5 तास किंवा 3 तासामध्ये. मी बऱ्याच वेळेला चार्ज केली, 2.5 ते 3 तासामध्ये बॅटरी फुल चार्ज होते. हां, त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवतो, जेव्हा हा पॅन्डल आहे ना, हा पॅन्डल मारल्यानंतर हे बघा, पॅन्डल मारल्यानंतर हे आपोआपच electric मोडवर येते. ही electric मोडवर आली म्हणजे आपल्याला जास्त प्रेशर द्यायची गरज पडत नाही. तर सायकल किती स्पीडनी चालते हा पण प्रश्न आहे मोठा. तर हा सायकलचा स्पीड आहे ना, हा 25चाच दिलेला आहे. आणि तुम्ही कुठलीही सायकल घ्या, महागातली सायकल घ्या, 50,000ची घ्या, 60,000ची घ्या, म्हणजे सायकलचा स्पीड हा 25चाच आहे. कुठल्याही सायकलचा स्पीड 25चाच आहे. आता सायकल ही 25चा स्पीड कधी देते? ज्यावेळी एकदम अशा प्लेन रोडला असतो ना तेव्हा 25चा स्पीड ही सायकल परफेक्ट देते. पण जर थोडीशी हाय, थोडीशी चढण अशी आली ना का स्पीड कमी होते. आता कुठल्या कुठल्या चढणीला ही सायकल चढते, चढण पण आपल्या ठिकाणी बऱ्याच आहेत. आता माझ्या गावची मोठी चढण आहे, तर चढण प्रकार चढायचे पण या सायकलचे दोन पद्धतीने सायकल चढण चढते. एक तर ॲक्सिलेटरनी आणि दुसरं जर बोललं तर पॅन्डलनी. आणि जर का एकदम टॉप लेवलची जर आली तर ॲक्सिलेटर आणि पॅन्डल ह्या दोन्ही गोष्टी मॅनेज करून आपल्याला चढण चढायला लागते. आणि जर अशी जर हाय लेवलची चढण आली ना तर मात्र ही सायकल चढण ती चढत नाही. तुम्हाला आता मी दाखवतो सायकलचे पार्ट. सायकल ही अशी आहे, जर तुम्ही बघितलं ना सायकल अशी आहे. त्याच्यामध्ये सायकल जर इथून जर सुरुवात केलं ना तर हे बघा, हा असा हँडल आहे आणि इथं दिले त्यांनी चावी. तर ही अशी आपण चावी सुरू केली ना की इथं आपल्याला दाखवते किती चार्जिंग आहे ती. आता इथं 1 2 3, 3 हिरव्या लाईट आहे आणि चौथी लाल लाईट आहे. तर मी जेव्हा प्रॅक्टिस केली होती ना त्यावेळी मला वाटली लाल लाईट आहे म्हणजे लाल लाईटीची सुद्धा आपल्याला थोडीशी पॉवर चार्जिंग भेटेल, पण नाही. जर ही जर तिसरी लाईट असली ना चमकायला लागते, चमकायला लागते, चमकायला लागल्यानंतर समजून जायचं की आपली चार्जिंग संपत आलेली आहे. तर हा आहे मीटर चार्जिंगचा, हे आहे चावी, एकतर सायकलची चावी आहे आणि ही बॅटरीची चावी आहे. त्याच्यानंतर हा आहे महत्त्वाचा पार्ट, तो म्हणजे असा हँडल पकडायला आणि इथं हा रेस्ट आहे. हा सर्वात महत्त्वाचा, मस्त वाटतं इथं आराम करायला. सायकल जेव्हा चालवतो ना आपण तर इथं असा हात ठेवल्यानंतर सर्वात भारी होतं, असा आराम हा होतो आहे आपल्याला असा वाटतो. त्याच्यानंतर हा आहे ॲक्सिलेटर, हा ॲक्सिलेटर हे बघा, असं जर आपण केला ना का वाढतंय वाढतंय कमी होतंय, असं आपण वाढवतो. इथं आपल्याला हा ठेवायचा हात आणि इथं असा वाढवायचा कमी करायचा, वाढवायचा कमी करायचा आहे. तर ॲक्सिलेटर आहे. हा ब्रेक आहे, हा ब्रेक जो आहे हा पुढचा ब्रेक आहे. त्याच्यानंतर मग हा जो ब्रेक आहे ना, हा मागचा ब्रेक आहे, हा मागचा ब्रेक आहे. प्लस इथं कटआउट होत आहे, कटआउट होत आहे. जर हा जर आपण ब्रेक जर दाबून ठेवला आणि जर का ॲक्सिलेटर जर का आपण दिला ना तर मग सायकल पुढंच जात नाही, ॲक्सिलेटर नाही, नॉर्मल सायकल होते. कारण इथे काहीतरी कट सिस्टम ठेवले त्यांनी आतमध्ये, ही तार जी आहे कट सिस्टम आहे काहीतरी. हे जर ब्रेक दाबून ॲक्सिलेटर दिला तर चालत नाही. ही चांगली चांगली म्हणजे सेवा आहे, सुविधा आहे, कारण कधी कधी आपण विसरून जातो. तर ही कट सेवा इथं आहे, इथंसुद्धा रेस्ट पद्धत आहे मस्तपैकी. हे दोन दिले सॉपक्सर, हे जे सॉपक्सर आहेत ना, ह्या हे काम करतात, म्हणजे ठीक वाटतं, जरासा आराम वाटतं चालवताना खड्ड्यातून गेल्यानंतर. पण हा जो सॉपक्सर आहे ना, इथंच जर सॉपक्सर दिला असता ना या साईडला तर अतिउत्तम, म्हणजे भारी वाटलं असता. इथं जरासा आराम चांगला भेटला असता सीटला. आता ही जी सीट आहे ना, मला कम्फर्टेबल नाही वाटली. सीट थोडीशी अजून नरम पाहिजे होती, किंवा आपण गाडीसारखीच आपण सायकल चालवतो आहे त्याच्या पद्धतीने एखादी जर सीट दिली असती बरी असती. सीट अजिबात कम्फर्टेबल मला नाही वाटली. त्याच्यानंतर मग ही बॅटरी आणि त्याच्यानंतर हे पॅन्डल, चेन बघा, चेन जर बघितली तर साधीच आहे, आपण काय गेअरवाली सायकल नाही घेतली. त्याच्यानंतर ही आहे मोटर. त्याच्यानंतर मग आपण इकडं जर बघितलं ना तर इकडंसुद्धा एक डिस्क ब्रेक दिला आहे सायकलला आणि पुढंसुद्धा डिस्क ब्रेक दिला आहे सायकलला. तर ही अशी असलेली सायकल आहे. आता सायकलला ज्या ज्या गोष्टी नाही आल्या ना त्या मी तुम्हाला सांगतोय. सायकलला काय काय आलं नाही. सायकलला मी एक्स्ट्रा लावले ती म्हणजे ही घंटी लावले. त्याच्या व्यतिरिक्त आपण इथं मीटरसुद्धा लावू शकतो. त्याच्यासाठी दोन तारा दिलेल्या आहेत, एक कनेक्शन दिलेलं आहे दोन, एक मीटरसुद्धा लावू शकतो आणि त्याच्यानंतर बॅटरीसुद्धा लावू शकतो. बॅटरी पण ह्या बॅटरीवर चालू शकते. तर दोन कनेक्शन त्यांनी दिलेलं आहे, मी आतमध्ये केलेलं आहेत, ह्याच्या आतमध्ये त्या तारा टाकलेल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मी टाकले ते म्हणजे हे बघा, हे जे टायर जे आहेत ना, टायर गार्ड, पाणी नको उडायला म्हणून मागचा आणि पुढचा, हे दोन्ही पण मी एक्स्ट्रा टाकलेले आहे, ते सायकलसोबत येत नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त हा लॉक जो आहे हा मी पण स्वतःच घेतला आहे विकत. या तीन गोष्टी मी विकत घेतलेल्या आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वॉरंटी. तर वॉरंटी सायकलला कशा कशामध्ये दिली आहे तुम्हाला सांगतो. संपूर्ण सायकलची वॉरंटी कंपनीने दिलेली नाही, तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगतो. वॉरंटी ते आपल्याला भेटतं आहे ती ह्या फ्लेममध्येच वॉरंटी भेटते. ही जी फ्लेम आहे ना, फक्त फ्लेमची वॉरंटी 5 वर्षाची दिलेली आहे. म्हणजे बघा, कंपनी आपल्याला थोडं येड्यात काढतं आहे. 5 वर्षाची हिची वॉरंटी दिली आहे, हिची 2 वर्षाची वॉरंटी दिली आहे आणि ह्या मीटरची अजिबात वॉरंटी दिलेली नाही त्यांनी. त्याच्या व्यतिरिक्त मोटरची वॉरंटी पाहिजे होती. बाकी कंपनीमध्ये मोटरची वॉरंटी मिळते, तर ह्या सायकलमध्ये मोटरची खास करून वॉरंटीच दिलेली नाही आहे. तर सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा आहे. आणि कंपनीने 5 वर्षाची जी वॉरंटी दिली ती तर बॅटरीला दिली असती तर अतिउत्तम. पण ही जी सायकल आहे ना, ही पावसात चालू शकतो की नाही आपण, किंवा पाण्यामध्ये उभी ठेवू शकतो की नाही, तर चालू शकतो, पावसात आरामात चालू शकतो, वॉटरप्रूफच आहे. पण पावसामध्ये आपण जर उभी ठेवली ना तर एखाद दिवस ठीक आहे, मग 2-4 दिवस ठेवली तर खराब होण्याचे चान्सेस आहेत. कारण हा जो मीटर आहे ना, हा मीटर तुम्ही बघता, ह्या मीटरला मी कधी पण पावसात गेलो ना तर प्लास्टिक लावूनच घेऊन जातो. ह्याला प्लास्टिक लावायची गरज नाही पडत मला, आणि मोटरलासुद्धा.
आणि बऱ्याच खड्ड्यातून वगैरे ज्या खड्ड्यामध्ये पाणी साचलेलं आता पावसाचं आहे ना, त्या पावसाच्या पाण्यातून जरी नेली ना तरी मोटरला काय प्रॉब्लेम येत नाही. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना सेफ्टी ठेवायची, तर ह्या सेफ्टी आपल्याला ठेवावंच लागते. खास करून मी सायकल पावसामध्ये जरी उभी ठेवली होती पण काही प्रॉब्लेम आला नाही, पण आता मी पावसामध्ये उभी ठेवत नाही. तर याच्यापुढं मी जे बोलणार आहे ना ते सर्व तुमच्यासाठी फायद्याचे आहे, त्याच्यामुळे याच्यापुढं सर्व तुम्ही ऐका. ही जी सायकल जी आहे ना, जेव्हा मी चालवतो ना त्यावेळी सर्वात मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो तो म्हणजे पंक्चरचा. जर सायकल जर कुठेही जर पंक्चर झाली, समजा आपण 10 किलोमीटर 15 किलोमीटर गेलो, मार्केटमध्ये गेलो आणि जर पंक्चर झाली तर पहिल्यासारखी आता पंक्चरवाले कुठं मिळत नाही मार्केटमध्ये किंवा कुठल्याही जागेवर. तर त्याच्यासाठी आपल्याला एक किट 100% ठेवावंच लागेल, तो म्हणजे पंक्चरचा किट. त्याच्यामध्ये हवा भरण्याचा छोटासा जर रिमुवेबल पोर्टेबल असा जो येतो ना हवा भरण्याचा, तो जरी ठेवला पंप तरी चालेल, त्याच्या व्यतिरिक्त नॉर्मल पंप ठेवला तरी चालेल. त्याच्यानंतर पंक्चर काढण्याचं सामान, हा एक सामान आपल्या सायकलमध्ये पाहिजेच पाहिजे सायकलच्या सोबत. सायकल आपण रात्रीची चालवतो ना तेव्हा रात्री ना चालवताना खूप भीती वाटते, त्याच्यामुळे इथं सायकलला लाईट असणं खूप गरजेचं आहे. पुढं आणि मागच्या साईडला इंडिकेटर, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि त्याच्यानंतर मी घंटी लावले, ही एक चुकी केली घंटी लावून. इथं हॉर्न लावायला पाहिजे होता किंवा छोटा जरी पंप पंप करणारा जरी लावला असता चालला असता. ही घंटी आहे ना, घंटीचा तुम्ही आवाज बघितलात ना तर जास्त आवाज देत नाही, कारण सायकल ही स्पीडला चालते. त्याच्या व्यतिरिक्त जेव्हा मी ही सायकल घेतली ना तर सायकलचे काही जे पार्ट्स आहेत ना हे एकदम लो क्वालिटीचे. टायर जर बघितला ना एकदम लो क्वालिटीचा, त्याच्या व्यतिरिक्त ट्यूब एकदम लो क्वालिटीची, तर ही इम्प्रूव्ह करू शकत होती कंपनी. यामध्ये 4 पंक्चर आहेत, एकाच वेळेला पंक्चर झाला होता. त्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये इथं जो स्वापक्सर दिला आहे ना तर इथे एक स्वापक्सर द्यायला पाहिजे होता, किंवा हे स्वापक्सर नसते तरी चाललं असता. इथं स्वापक्सर दिला असता ना तर अजून कम्फर्टेबल वाटलं असतं. सायकल चालवताना ना ही जी सीट दिलेली आहे ना, ही सीट अजून चांगली द्यायला पाहिजे होती त्यांनी कंपनीने, कम्फर्टेबल मला नाही वाटत. आणि जेव्हा आपण सायकल चालवतो तेव्हा असं वाटतं की आता जर चार्जिंग संपली तर पायंडलवर आपण चालू शकतो, असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर पायंडलवर जेव्हा चालवतो ना सायकल तेव्हा खूप हार्ड जातं, हार्ड म्हणजे खूप प्रेशरने आपल्याला पायंडल मारावं लागतं, तेव्हा ही सायकल पुढे जाते. म्हणजे नॉर्मल सायकलसारखी आपण सायकल पॅन्डलने चालवू शकत नाही. तर बाकी ज्या गोष्टी आहेत ना या सफिशियंट आहेत. थोडीशी वॉरंटी दिली असती बॅटरीची आणि मोटरची अजून जास्त तर अतिउत्तम झाला असता. तर सायकल बाकीच्या गोष्टी चांगली आहे. ह्या सायकलचा कंपनी वजन देते ते म्हणजे 110 किलो, म्हणजे 110 किलोचा जर माणूस असेल तर ह्याच्यावर बसू शकतो. मागं कॅरेल नाही त्यांनी लावले आणि आपण कॅरेल लावायचा सुद्धा नाही. या जर साईडला बघितलं ना मागं कॅरेलसुद्धा लावायचा नाही, कारण माझा वजन जो आहे 65 ते 70 किलोमीटर, त्याच्या मॅनेजमेंट आहे व्यवस्थित. कारण कॅरेल लावला तर अजून वेळ जाईल आणि आपली मोटर आहे ना डॅमेज होऊ शकते, प्रॉब्लेम येऊ शकते. आणि याच्या व्यतिरिक्त पण जर तुम्हाला जर जास्त वेटच्या जर सायकली घ्यायच्या असतील तर 35,000 40,000 आणि जास्त वजन घेणाऱ्या सायकली आहेत. पण ह्या सायकलचा वजन जो घेण्याचा आहे ती म्हणजे 110चा. आणि मी प्रिफर करेन की 90 किलोपर्यंत जो माणूस आहे ना त्यांनीच ही सायकल घ्यावी, ज्याचा 90 किलो वजन आहे. 90 किलोच्या जर जास्त वजन असेल ना तर सायकल नका घेऊ, कारण चढणीवर चढायचा प्रॉब्लेम येत आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त मग सायकल चालवण्याचा प्रॉब्लेम येत आहे. आणि ह्याच्या ज्या फॉक्स आहेत, ज्याला तारा बोलतात, ह्या तारा बेंड होण्याचा प्रॉब्लेम नक्कीच येऊ शकतो आहे. कारण मी चालवून बघितलं आहे, एकाला 100 किलोचा वजन आहे त्याला चालवायला दिली होती, तर ज्या ज्या फॉक्स आहेत ना एकदम लो क्वालिटीचे आहेत आणि त्या लगेच बेंड होण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही सायकल जर घेत असाल ना तर घ्या, मला तर फायदा झाला, कारण मी प्रत्येक ठिकाणी गाडीच घेऊन जायचो. ग्राउंडवर गाडी घेऊन जा, मार्केटमध्ये गाडी घेऊन जा, कुठेही गेलो तरी गाडी गाडी गाडी. त्याच्यामुळे मला महिन्यामध्ये कमीत कमी 1500 रुपयाचा तरी पेट्रोल नक्कीच वाचला आहे या सायकलमुळं. कारण जास्तीत जास्त मी सायकलचाच वापर करतो आहे. चार्जिंग 2.5 तासामध्ये होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जर मार्केट जर जवळ असेल तर अतिउत्तम. आमचा मार्केट हा 4 किलोमीटरवर आहे, नागोठणे मार्केट, त्याच्यामुळं मला एकदम सफिशियंट पडतं ही सायकल. आणि एखाद्याला जर कामावर जाण्यासाठी जर घ्यायची असेल आणि जर कामाचा जर पल्ला जर 10 किलोमीटरच्या रेंजवर पडत असेल तर अतिउत्तम, किंवा 15 किलोमीटरच्या रेंजवर पडत असेल तर ते सुद्धा अतिउत्तम. तिथं गेल्यानंतर चार्जिंग करता यायला पाहिजे. तर चला, सर्व जो आहे ना रिव्ह्यू मी दिलेला आहे, याच्या व्यतिरिक्त जर काही प्रॉब्लेम आला मला पुढच्या महिन्यामध्ये तर नक्कीच मी लगेच व्हिडिओ बनवेन. आतासाठी ही तरी माझ्यासाठी सायकल अतिउत्तम आहे आणि अति बेस्ट आहे माझ्यासाठी. सायकल ही खरंच भारी वाटली मला सायकल चालवायला. कुठेही गेल्यानंतर मग आपला पेट्रोल वाचतो, हा सर्वात महत्त्वाची गोष्ट आणि माझ्यासाठी चांगलं आहे. तर तुम्ही विचार करा घ्यायचं असेल की नाही, कारण रिव्ह्यू तर सर्व गोष्ट तुम्ही ऐकलंच आहे माझ्या तोंडातून, कारण मी घेतलेल्या अनुभवातून तुम्हाला मी सांगितलेल्या गोष्टी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.